Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत रेने डेकार्ट जे बुद्धिवादी दार्शनिक आहे, त्यांची मन आणि बॉडी म्हणजे माइंड अँड बॉडीचं काय कनेक्शन आहे त्यांनी सांगितलेलं असणार आहे. मन आणि बॉडी कसे काही इंटरॅक्ट करत असतात एकमेकांना हे इथे आपल्याला बघायचं आहे. जर तुम्ही माझा पहिलीचा व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले बघून घ्या. त्यांनी का बरं मन आणि बॉडी हे एकमेकांमध्ये स्वतंत्र भौतिक वस्तूच्या नुसार इथे आपल्याला पाहायला मिळत असते. आणि हो, तुम्हाला जर तुमच्या टॉपिक रिलेटेड जेही तुम्हाला व्हिडिओ पाहिजे नसेल आहे ज्याही टॉपिकवरती, तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचे पूर्ण व्हिडिओ तुमचे टॉपिक रिलेटेड पूर्ण मिळून जाणार आहे, कारण मी प्लेलिस्ट पण तयार केलेली असणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ फ्रेंड्स हा शेवटचा असणार आहे रेने डेकार्टचा. तर चला आता बघा ते काय म्हणतात, मन आणि जे शरीर आहे त्यांचं इंटरॅक्शन कसं होत असते. ठीक आहे, आता बघा हे जे माइंड आहे सगळ्यांनाच माहीत आहे, हे काय आहे, ब्रेन आहे. आता ब्रेनमध्ये हे जो जो निघत असते ना, याला त्यांनी काय म्हणे पिनियल ग्रंथी म्हटलेलं आहे. ही जी पिनियल ग्रंथी आहे आपल्या शरीराशी काय असणार जोडली गेलेली असते. आणि त्यानुसारच जर आपल्याला कुठलं पण जेव्हा आपण म्हणून की एखादा काय म्हणून आपण एखादी गोष्ट सांगायची असेल किंवा माहिती सांगायची असेल तर यानुसारच आपल्याला ते काय करते, ब्रेन आपल्या शरीरापर्यंत पोहोचविण्याचं काम करते. ठीक आहे, एखादी आपल्याला वस्तूही बघायची असेल तर आपला ब्रेन काय करते, पहिले ऑब्झर्व करते, डोळे ऑब्झर्व करते आणि ते कोणाला पोचवते, आपल्या माइंडला पोचवते. आणि आपला माइंड काय करते, त्याला कॅल्क्युलेट करते आणि त्याचं काय काय होणार आहे ते आपल्या फीचरमध्ये किंवा आपल्या काय म्हणून आपली जे सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ती काय ते कॅच होऊन जाते. आणि म्हणूनच मी म्हटलं होते की मन आणि शरीर हे जे आहे रेने डेकार्टनुसार हे त्यांची नवीन कॉन्सेप्ट आहे. तर त्याच्यामध्ये आता आंतरक्रिया कशी घडून येणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. ठीक आहे, तर चला मन आणि शरीर आंतरक्रिया कसे करत आहे म्हणजे माइंड अँड बॉडी इंटरॅक्शन कसं होणार आहे त्यांचं ते बघायचं आहे. आता रेने डेकार्ट म्हणतात की ईश्वराव्यतिरिक्त मन आणि शरीर हे दोनच तत्व इथे अस्तित्वात असणार आहे. म्हणजे त्यांनी ईश्वराला पण म्हटलेलं आहे, मनालाही विचार केलेला आहे आणि त्याच्या शरीराचा पण विचार केलेला असणार आहे. ठीक आहे, आता बघा मनाचा विचार करतो कोण काय, तर त्याचा गुण काय आहे, फक्त विचार करणे. तो क्रिया करू शकते का, नाही. त्याचं काम काय, फक्त विचार करायचा आहे, थॉट पुरवायचे आहे कोणाला, शरीराला. आता शरीराचा गुण काय आहे, विस्तार आहे. ठीक आहे, एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे तो काय करते, विस्तारित आपल्याला विचार करण्याचा एक काय करते वे इथे ते सांगत असते. म्हणजे विस्तार हे शरीराचा गुण असणार आहे. मन आणि शरीर हे दोन्ही पूर्णपणे विरोधी तत्व असणार आहे. मन वेगळं म्हणते, शरीर वेगळं करते. आता तुम्ही बघा एखाद्या वेळेस तुम्ही कुठली जर क्रिया करायची असेल तर तुम्ही करता एक आणि तुमचं मन म्हणते जाऊ दे ना, का करायचं नंतर करून, आता आपण काय करून ते पाहून येऊन.
जेव्हा एखादी आपण काय मार्केटमध्ये जाऊन येऊ किंवा आपण जाऊ दे जाऊ द्या समोसे खाऊन येऊ, नाही म्हणते जाऊ दे तर आपण कचोरी खाऊन येऊ. म्हणजे बघा, तुम्हाला म्हणायचं एक राहते आणि तुम्ही करता एक. म्हणजे ते ज्या प्रकारे ते इंटरॅक्शन होत असते आपल्या बॉडीमध्ये, ते मन आणि बॉडीचं कसं काय इंटरॅक्ट होते हे इथे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे आहे मन सक्रिय आणि शरीर काय आहे निष्क्रिय असते. ठीक आहे, कारण मनाचं काम काय चंचलपणा असते, पण शरीराचं काम काय असते बिलकुल निष्क्रिय असते. म्हणजे शरीर मन जसं म्हणेल तसं आपलं शरीर इथे काय करते काम करत असते. तुमच्या मनाने म्हटलं जाऊ दे आता पेपर व्हायलाच वेळ आहे, अजून 10 दिवस आहे, चल झोपून जाऊन, किंवा आपण जाऊ दे ते पिक्चर पाहायला आलेलं आहे, आता नवीन पिक्चर आलेलं आहे आपल्या याच्या टॉकीजमध्ये आहे ना, वेब सिरियल म्हणून ते हिरामंडी, चला ते पाहून येऊन जाऊ दे ना, 10 दिवसाचा तर पेपर आहे, 5 दिवसात आपण अभ्यास करू. म्हणजे आपण का नाही जाऊ दे, आपलं शरीर काय म्हणते नाही तू अभ्यास कर, नाही म्हणते मन काय म्हणते चला पिक्चर पाहून येऊ. म्हणजे बघा जेव्हा मन आणि शरीर जेव्हा दोघांचे इंटरॅक्ट होत असते त्यांचं काय ते वेगळ्या विरुद्ध दिशेने त्यांचे इंटरॅक्ट होते, एक हो म्हणते एक नाही म्हणते, म्हणजे दोघांचं इथे द्वंद्व सुरू असते. असं कोण म्हणतात, रेने डेकार्ट म्हणतात. आणि म्हणूनच माइंड आणि बॉडीचं इंटरॅक्शन कसं होते हे रेने डेकार्टनी ते सांगितलेलं असणार आहे. आता मनाच्या ठिकाणी विस्तार असू शकत नाही, कारण त्याचं काम काय आहे विचाराचं, आणि शरीराच्या ठिकाणी विचार होऊ शकत नाही, कारण शरीराचं कोणतं काम आहे विस्ताराचं. ओके, आणि जडाच्या ठिकाणी चेतनाचा नितांत अभाव आहे आणि चेतनेच्या ठिकाणी जडाचा नितांत अभाव आहे. अशा प्रकारे हे दोन्ही भिन्न इथे आपल्याला तत्व जेव्हा पाहायला मिळत असते तर तसेच ठिकाणी त्याचे प्रश्नही निर्माण होत असतात. आणि हे दोन भिन्न तत्वात कोणत्या तरी प्रकारचा जेव्हा संबंध दिसत नाही, जर ते दोन्ही पूर्णपणे विरोधी तत्व असतील तर त्यांच्यात परस्पर संबंध असणार नाही. बरोबर आहे. जर ते दोन्ही जर वेगवेगळे विरुद्ध दिशेने जर काम करत असणार आहे तर त्यांचा एकमेकांशी संपर्क येणार आहे का? नाही. जसं आता म्हणून की आर्ट्सवाल्यांचं वेगळं असते, सायन्सवाल्यांचं वेगळं टॉपिक असते, तर तुम्ही दोघेही एकमेकांच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करणार आहे का सब्जेक्टमध्ये? नाही ना. त्याचप्रकारे ते का म्हणतात, जर हे दोन्ही जर वेगवेगळं आहे, विरोधी तत्व आहे, ते परस्पराशी काय असणार आहे, यांचा संबंध येणार नाही. आणि या विवेचनानुसारच मन आणि शरीर यातील द्वैत जो आहे आपल्याला स्पष्ट होत असताना दिसत आहे. आणि म्हणूनच रेने डेकार्टला लक्षात ठेवायचं, रेने डेकार्टचं अजून एक नाव आहे ते आहे द्वैतवादी. लक्षामध्ये, म्हणजे त्यांनी मन आणि शरीराचं ते द्वैत सांगितलेलं आहे म्हणून त्यांना द्वैतवादी पण म्हटल्या जाते. म्हणून चेतन आणि जड हे दोन्ही विरोधी असणार आहे आणि म्हणून त्यांच्यात कोणत्याच प्रकारचा पारस्परिक जेव्हा संबंध नाही, परंतु जेव्हा आपला जेव्हा अनुभव मात्र अपेक्षा पूर्णपणे वेगळ्या स्वरूपाच्या जेव्हा दिसते तर प्रत्येक दिवस शरीर त्यांच्यात आंतरक्रिया घडवून आणण्याचा किंवा अनुभव घेण्याचा इथे विचार करत असते. आणि जसे आपल्या शरीराला लागतात तसे मनही खिन्न होत असते. ते म्हणतात ज्या प्रकारे आपल्या शरीराला वेदना होतात किंवा एखादी जखम लागली तेव्हा आपल्या शरीराला काय करत दुखतात आणि आपल्याला पण पेन होतात. त्या प्रकारे जसं आपल्या मनाला कोणी जर ठेस लावली तर आपल्याच्या मनाच्या म्हणताना हार्टचे जर तुकडे केले तर किसी को दिखता नाही, जर आईने के अगर टुकड़े किए तो सबको दिखता है, क्योंकि वो बाहर है, मन तो अंदर है, किसी को दिखता है क्या? नहीं. म्हणून ते म्हणतात की जेव्हा शरीराला लागतं, जेव्हा वेदना होते तेव्हा सगळ्यांना दिसते, पण जेव्हा मनाला जेव्हा कुठलीही जर आपल्याला लागत असेल कोणाचे बोलणं, तर तेव्हा ते दिसत नाही. ते काय, ते फक्त खिन्न होत असते. आपलं फक्त शरीर आपल्याला लोकांना सॅड दिसत असते, पण मन दिसतं का? नाही. आपल्या मनात दुःखाचा भाव झाल्यास आपले शरीर पण काय ते खिन्न आणि अप्रसन्न दिसून येते. आणि जेव्हा आपलं मन हॅप्पी असते, एकदम आपण काय ते जॉयफुल असतो, तर तेव्हा आपलं मनही टवटवीत असते. आपल्या शरीरामधलं जे फेस असते तेही काय असते, हास्यास्पद असते आणि आपल्याला पण चांगलं वाटत असते. ठीक आहे. म्हणून सॅड राहायचं का? नाही. कोणाला सांगायचं का आपण दुःखी आहो का? नाही. आपल्याला काही लागलं आहे, काही खिन्न मनाला काही टोचलेलं आहे, हे कधी पण कोणाला सांगायचं नाही, कारण चेहरा आपल्याला सांगत असतो आपण हॅपी आहो, गुड आहो, स्माईल करत आहो की आपण आज बॅड आपल्याला दिसत आहे. ठीक आहे आपला चेहरा. म्हणून कधी पण हॅपी राहायचं कधी पण. चला आता बघा, शरीराला जखमी झाल्यात मनाला तीव्र वेदना होणारच आहे. आपले मन प्रसन्न झाल्यास प्रसन्न होतो. आपल्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या यासारख्या अनुभवात शारीरिक क्रिया जेव्हा क्रिया घडतात असे नाही तर कारण दुःखाचा आणि सुखाचा अनुभव जेव्हा शरीराची वेदना नसून ती काय एक मानसिक स्वरूपाची एक काय आहे क्रिया असते. ठीक आहे, म्हणजे काय मानसिक क्रिया आहे की आपल्या शरीराला वेदना होत आहे की नाही होत आहे, हे फक्त एक आपल्याला आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून इथे विचार करत असतो. तर काही नयनगम्य जर देखावे आपल्या डोळ्यांनी बघितलं असेल, काही सुंदर बघितलं असेल किंवा सुरेख संगीत कानाला जेव्हा ऐकायला आलं असेल किंवा आपल्या नाकाला एक सुंदरसं स्मेल इथे आपल्याला आलं असेल आणि जिभेला खूप सुंदर रुचीचं आज आपल्याला काहीतरी आपल्या आवडीचं पदार्थ खायला मिळत असेल, त्याची रुची जर आपल्याला मिळालेली आहे आणि शरीराला एखादा शीतल किंवा मऊ मुलायम जेव्हा स्पर्श झालेला असणार आहे आणि अनुभवाने आपणास काय होत आहे, सर्व शरीराला क्रिया घडविण्याचे इथे काय होत आहे, काम होत आहे. आणि ही क्रिया शरीरापर्यंतच मर्यादित न राहता आपल्या मनाला पण काय होते, आल्हाद देऊन जाते, प्रसन्न होऊन जाते. अरे वा, आपल्याला आज काय आहे, त्यांच्या म्हणजे वेदना आहे मनाला लागतात आणि जेही क्रिया मनाला लागत असते त्याचे जेव्हा आल्हादस्पद जेव्हा आपण विचार करत असतो तेव्हा ते आपल्या आपोआपच चेहऱ्यावरती इथे आपल्याला प्रसन्नतेचे भाव इथे दिसत असते. असे कोण म्हणतात, रेने डेकार्ट म्हणतात. आता बघा, संशयवादाकडून डायरेक्ट रेने डेकार्ट कुठे आला, सौंदर्याच्या सृष्टीमध्ये आलेले असणार आहे आणि ते आपल्याला सांगत आहे की मन आणि शरीर कसं काय तुमचं इंटरॅक्ट करत असते. जेव्हा तुमच्या शरीराला लागते तुमचं मनही दुःख होत असते आणि तुम्हाला एखादी गोष्ट जर कोणी टोचून बोलली तर तुमच्या चेहऱ्यावरती ते आपोआपच तुमचे भाव प्रकट होत असते. आणि सुखद भावना अनुभवायला मिळाला व त्यांच्या विरुद्ध काही वेळा दुःख व अप्रिय भावनाही अनुभवायला येत असतात.
आणि शरीरात होणारे जे बदल आहे व क्रिया आहे, जे मनावर आघात किंवा वाईट किंवा बरे वाईट घडून जेव्हा येत असते, त्याचप्रमाणे मनात काही जेव्हा कल्पना येत असते ते शरीराच्या कृतीच्या मार्फत आपल्याला आचरणात येत असते, आपण ते बघत असतो. आता मनाला जेव्हा विविध प्रकारच्या जेव्हा इच्छा शरीराच्या क्रियांच्या मार्फत साकार होत असतं तेव्हा मनाची संकल्पना शक्ती ही शरीरास आपल्याला पाहायला मिळत असते आणि सर्व प्रकारच्या ऐच्छिक क्रिया मनाचे किंवा आत्म्याचे शरीरावरील वर्चस्व व स्वामित्व व्यक्त करीत असतात. म्हणजेच काय, तर शरीर आणि मन यांच्यात निकटचा व घनिष्ठ संबंध आहे असं आपल्याला दिसून पडते. म्हणजे शरीराला जेव्हा एखादा खरोच लागली किंवा एखादं काही लागलं तर आपल्या मनापर्यंत त्याची वेदना जात असते. म्हणून या दोघांचा संबंध कसा असला पाहिजे, घनिष्ठ संबंध असणार आहे. एकाला वेदना लागली तर दुसऱ्याला त्याचं काय होणार आहे, खरोच लागली तर वेदना होणारच आहे. तर एकदम स्पष्ट आणि अमान्य न करण्यासारखे हे वाक्य असणार आहे. आणि ते म्हणतात की माणसामध्ये विचार व विस्तार हे दोनच तत्व एकत्र येऊन त्यांच्यात ऐक्य झालेले असते, परंतु ते ऐक्य म्हणजे दोन वस्तूच्या मिश्रणामुळे नसते, तर विचारावरती किंवा मनावरती किंवा शरीरावरती त्यांच्या विचारावरती त्याचा परिणाम होत असतो आणि ते विचलित होते. ते वेदना, क्षुधा किंवा भावना त्या आत्म्याच्या ठिकाणी क्षोभ निर्माण इथे होत असते. ठीक आहे. तर म्हणजेच काय, तुम्ही वेगळं काही शिकत नाही आहे, तुम्ही जनरलच शिकत आहात. फक्त एकच आहे की कोणी काही थिअरी म्हटलेली आहे शरीर आणि मनची, त्यांची अंत्यक्रिया काय होणार आहे. जर 2 मार्कासाठी पण जर आलं तर तुम्हाला रेने डेकार्ट तुम्हाला आलं पाहिजे, त्याच्यातली थिअरी तुम्हाला थोडीशी थोडीशी लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे. तर चला, ते म्हणतात की जेव्हा भिन्न आणि स्वतंत्र असली तरी त्यांचे ऐक्यही आपल्याला पाहायला मिळते. त्यांचे ऐक्य झाले असले तरी त्यांची भिन्नता नाश पावत नाही. ईश्वराने त्यांना एकत्र जोडून ठेवलेले आहे, तरीही ते स्वरूपाने परस्परापासून भिन्न राहतात आणि त्या दोघांचे परस्परावर जसे परिणाम होत असतील तशी शरीर मनातील बदलाचे पण होत असते आणि मन आणि शरीराच्या बदलाचेही कारण इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून रेने डेकार्ट इथे म्हणतात की जगातील घटकांचे नियमन यांत्रिक तत्वानुसारच होत असते असे ते म्हणत असतात. आणि म्हणूनच हे जे यांत्रिक क्रिया आहे शरीर आणि मनची, जेव्हा मनाला लागलं तेव्हा शरीरावरती वेदना दिसून येतात आणि मनावरती जेव्हा खरोच लागली तेव्हा तुमच्या शरीरावरती त्याचा भाव दिसून येते असं रेने डेकार्ट म्हणत आहे. आणि मन आणि शरीर त्यांची जे जागा जगे आहे की आपण प्लेस म्हणून, ते परस्पराहून कितीही भिन्न असली तरी त्या दोघांचे स्वातंत्र्य इथे आपल्याला भिन्न भिन्न जर टिकून ठेवायचे असेल तर मन आणि शरीरातील ऐक्य काय आहे, परस्पर संबंध काय आहे आणि परस्पर आंतरक्रिया काय आहे, कशी घडणार आहे. डेकार्ट ह्या दोन परस्पर विरोधी भूमिका एकत्र करण्याचा का बरं त्यांनी प्रयत्न केलेला आहे, हे सगळं तुमच्या लक्षात येणार आहे. आणि काहीही परस्पर भिन्न तत्वात कोणत्या प्रकारचा संबंध आहे हेही तुम्हाला तुमच्या प्रयत्नानुसार इथे पाहायला मिळते. आणि ते म्हणतात की ही जी आहे त्यासाठी तुम्हाला ही जी पिनियल ग्रंथी जे तुम्हाला दिसणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. ठीक आहे, पिनियल ग्रंथीनुसारच तुमचे इथे विचार करावा लागत असते मन आणि शरीर यांच्यामध्ये आंतरक्रिया कसे घडून येतात. पुढे ते म्हणतात की आत्म्याचा संपूर्ण शरीराशी आणि शरीराचा आत्म्याशी जसा संयोग होतो त्याचा मुख्य स्थान आपला काय असता, माइंड असते. बॉडी म्हणजे काय म्हणून आपण बॉडी नाही, आपण काय म्हणून मेंदू. ठीक आहे, त्यानुसारच आपल्याला जे ब्रेन आहे ते मेंदूतील पिनियल ग्रंथी जे दाखवली होती मी, जे सरळ रेषा जेव्हा निघाली होती त्याला पिनियल ग्रंथी म्हटल्या जाते. आणि ही शीर्ष ग्रंथी काय असणार आहे त्यांच्यामध्ये आपल्याला तिथे दिसत असते. आणि ही जी पिनियल ग्रंथी आहे ते मेंदूतील पिनियल ग्रंथी शीर्ष ग्रंथी म्हणून रेने डेकार्ट तिथे त्यांना विचार करत आहेत. ते त्यांचाच त्यांनी विचार आणि विस्तार या रूपामध्ये किंवा द्रव्यामध्ये त्यांचे मिलन कसे होतात आणि ते म्हणून का आपण मेंदू किंवा ब्रेनमध्ये जे पिनियल ग्रंथी आहे ते कशी काही इंटरॅक्ट होत असतात माइंड आणि बॉडीशी, हे त्यांनी रेने डेकार्टनी सांगितलेली असणार आहे. आता ते म्हणतात की शरीरातील जो बदल किंवा पिनियल ग्रंथीमध्ये जे स्पंदन निर्माण होत असतात ते विचारामार्फत होत असतात आणि हे मनात सक्रिय कसे काय होत असतात, तर मनाला किंवा आत्म्याला जर काही करण्याची जेव्हा इच्छा झाली तर ते पिनियल ग्रंथीत स्पंदने निर्माण करून त्यामार्फत शरीरात आवश्यक त्या हालचाली इथे घडवून आणत असतात. म्हणजे तुमच्या मनामध्ये काही विचार जर आले, काही इच्छा झाली तेव्हा ते पिनियल ग्रंथी काय होते, स्पंदन करत असतात आणि ते माइंड आणि बॉडीला काय करतात, एक प्रकारची क्रिया करत देत असतात की आता तुम्हाला हे वस्तू किंवा ती इच्छा तुमची कंप्लीट करायची आहे. आणि अशा प्रकारे मन आणि शरीर या दोन्ही स्वतंत्र द्रव्यात पिनियल ग्रंथीच्या मध्यस्थीने आंतरक्रिया घडून येते असं कोण म्हणतात, रेने डेकार्ट म्हणतात. म्हणजे जेव्हा तुम्हाला इंटरॅक्ट म्हणजे जेव्हा शरीर आणि माइंड आहे, जेव्हा एखादी गोष्टीला इंटरॅक्ट करायची असेल, तुमचं जेव्हा शरीर आणि मन हे दोन्ही स्वतंत्र द्रव्य असणार आहे तर त्याला पिनियल ग्रंथीच्या माध्यमातूनच आंतरक्रियेचा इथे घडवून आणण्याचा एक विचार असते आणि या ग्रंथीच्या माध्यमातूनच तुमच्या त्या दोन स्वतंत्र द्रव्यामध्ये किंवा संबंध प्रस्थापित करण्याचा त्यांनी काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. परंतु रेने डेकार्ट हे जे आहे उत्तर समर्पक असं वाटत नाही.
आता बघा, कोणी पण कुठली पण चांगली थिअरी म्हटली तरी आपल्याला आपण पूर्णपणे याच्यामध्ये आपण त्याचा विचार टाकलेला आहे किंवा पूर्ण उत्तर दिलेलं आहे असं कोणालाच वाटत नाही. पण काही ना काही खामी रेने डेकार्ट म्हणतात की मला हे वाटलं नाही, पूर्णच मी केलेलं आहे म्हणून की शरीर आणि मन याला दोन द्रव्याला पिनियल ग्रंथीच काय करते, इंटरॅक्ट करत असते. काही इच्छा झाली तर पिनियल ग्रंथीलाच इथे पहिले कळते, मग शरीर आणि माइंडला कळत असते. पण ते रेने डेकार्ट म्हणतात की हे जे मी उत्तर आहे समर्पक मला असं वाटत नाही. तर डेकार्ट यांनी सांगितलेली जेही द्रव्याची जेव्हा व्याख्या, लक्षणे आणि मन आणि शरीर यांचे स्वतंत्र आणि भिन्न भिन्न जेव्हा त्यांचे रूप पाहायला मिळाले आहे त्यांना, ते दोन घटकाचा संबंध प्रस्थापित करून अडचण निर्माण होऊ शकते हे नकारता येत नाही. म्हणून इथे आपला रेने डेकार्टचा इथे टॉपिक पूर्ण संपलेला आहे. हा व्हिडिओ शेवटचा होता. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा की तुम्हाला तुमच्या टॉपिक किंवा तुमच्या पॉईंटच्या रिलेटेड अजून तुम्हाला कुठले तुम्हाला व्हिडिओ पाहिजे नाही तर मी तिथे प्लेलिस्टमध्ये पूर्ण तयार केलेलं असणार आहे. ठीक आहे. Thank you, thank you friends.